अगं ग ग ग ग, काय करू कसं करू कुणाला सांगू?
काय झालं हो कलूबाई?
अहो काय सांगायचं तुम्हासनी, माझ्या सुनाला काय सुधीच येत नाही.
हम्म.
नुसती नावाची गुण आहे, एक गुण अंगात धड नाही बघा.
कोणता बाई?
गुन्हे सगुने काय करतेस माझे, ये बाहेर.
आले आले आले. काय झालं आता बाई ओरडायला? आव लेकराला झोपी घालत होते ना का?
वरडायला काय येडबीड लागले काय मला?
काय सांगावं,
भाजी करताना तुझं डोसकं कुठं गेलं होतं?
काय झालं आता बाई? भाजी डबल बीट पडलं का काय म्हणावं का?
अगं मी तरी खरट खाल्लं असतं, पण कडूच भाजी करून ठेवलीस किती.
आव आत्याबाई, ती कारल्याची भाजी आहे ना का?
म्हणून काय झालं का? अगं ती नावाची कडूबाई असून सुद्धा लता दीदीपेक्षा छान गाणं म्हणते गोड. आणि ही तर भाजी आहे कारल्याची.
आव आव आव, आमच्या आत्याबाईला काय कळतंय का नाही काय माहिती. अहो मला सांगा मंडळी, ते कडूबाई ते गाणं कुठं आणि कारलं आणि कारल्याची भाजी कुठं, कशाची जोड लावा ते बी कळत नाही आमच्या आत्याबाईला. अहो काय सांगू मंडळी तुम्हासनी, भेंडीची भाजी गुळाची भाजी केली की मग ती चिकट झाली, आणि ते वाल्याची, गवारीची, बटाट्याची, वांग्याची म्हणे अगं माय ती वाताळ असते, मी नसती खात. अहो दुनियातली कुठली बी भाजी खाऊ घालू द्या, नावच ठेवी ती.
अहो चवीनं केल्यास काय खात नाही का? ह्याच्या हाताला चवच नाही, नुसतं आपलं खालीवरी करून ठेवते.
अहो मंडळी मला सांगा तुम्ही, कडू कारलं कडू असतं हे सगळ्याला माहित आहे का?
हा.
होय गडी माणसं कडू कारलं का कडूच असतंय का कारलं? आणि बघायला आमची सासू म्हणते की गोड भाजी करा म्हणून, कशी होईल बरं? अव कडू कारलं तुपात तळलं साखरात गळलं तरी ते कडू ते कडूच हाय की नाही मान?
तरी कडू ते कडूच. हा.
चौथीपासून मान शिकले ही सगळ्यांनी, हाय की नाही?
हो.
शिकलाव का तुम्ही कुणी? हा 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 शिकले. आणि वरवटी गाव आंब्याच्या जवळ आहे, त्याच्यामुळे अख्खं गाव शिकलेलं असेल, आहे की नाही?
हम्म. सास.
सासू तोंडाळलंय माझी, हिची सदाच नाराजी.
सासू तोंडाळलय माझी, सदाच नाराजी.
सासू हिची सदा.
गोड कशी करू ग बाई कडू कारल्याची भाजी. गोड कशी करू ग बाई कडू कारल्याची भाजी, कडू कारल्याची भाजी. हो.
आव मंडळी काय सांगू तुम्हासनी, माझ्या रानात नव का खंडीभर जनावर आहेत आणि घरात धडाभर माणसं येत.
हम्म.
ह्या सगळ्याचं शेण पाणी धुनी भांडी उष्टी खरकटी सगळं म्या करीते. घरात नणंद असते बघा एक, आणि त्या लॅपटॉपवर काही ते टिकटॉक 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 करीत बसतीय, आणि ते धीर असते सदा मोबाईल मध्ये असते.
म्हणता का बया?
आणि आमचे सासूला नव का आव मंडळी हातात ताट देते, तरी आमची सासू कुरकुरच करीती. काही कारण नसताना काडी उकरून भांडण, आणि माझ्याच मुळावर
अहो असं नावाची करते का?
सारं कांडण, किती करू हाजी हाजी, नाही बोलायला राजी. किती करू हाजी हाजी, नाही बोलायला राजी. गोड कशी करू ग बाई कडू कारल्याची भाजी. गोड कशी करू ग बाई कडू कारल्याची भाजी, कडू कारल्याची भाजी. हो.
अहो मंडळी, मी भाजी करत होता, माझा नवरा बोट चाटू चाटू खात होता.
असल असल असल. अहो मंडळी, मी काय एकदा म्हणलं आत्याबाई जरा तुम्ही एकदा करून दाखवा की, तर म्हणते कसं, ए करून करून माझ्या गौऱ्या मातीत गेल्या तर तुला कशाला आणलं या ग? आणि म्हणते हिचा नवरा चाटीत होता म्हणून बोट. हो काय आपलं जे नव्हतं ते आपण बघतीलच नवा की ताई, भूतान होते आणि देवान होते काय काय म्हणतात, तसं झालं की हे काही सांगते आमची.
चवच नाही त्या हाताला.
अहो आत्याबाई आता कशा माहितीये का, आमची आत्याबाई सदा फुगती अशीच, पण मी आत्याबाईला चहा देते असा गोड गोड, हे दुप्पट साखर घालून देते, गोडच बोलली पाहिजे माझी सासू. कारलं कडू झालं तर झालं, पण चहा गोड. अहो आत्याबाई, आत्याबाई मला जायचंय व. आत्याबाई चहा घ्या की नव, घेतोच.
बाय बाय, बघा बघा बघा.
कशी झटका मारिती.
अहो कलूटार करून ठेवला असं एवढं चाटी चाटी दाखवून नुसतं.
मंडळी काय सांगू तुम्हासनी, शेजारी नव का ती गंगी राहती या,
बरं.
तिला नाही काही काम धंदा, आणि ती टाकी ती सुनो जवळ सुनवर काम सगळं, आणि येऊन बसते माझ्या सासू जवळ कुठ खात.
काय करीती ग?
आणि बघा काय सांगू मंडळी, ती गंगी आली होती परवासने आमच्या घरी, आणि त्या गंगीनं काय चुगली केली देव जाण, तेव्हापासून माझी सासू टंग
हिची सासू टम फुगली,
त्या शेजारच्या गंगीना केली सासूला चुगली, त्या गंगीच्या चुगलीना सासू माझी टम फुगली.
टम फुगली. किती करू हाजी हाजी, नाही बोलायला राजी. किती करू हाजी हाजी, नाही बोलायला राजी. गोड कशी करू ग बाई कडू कारल्याची भाजी. गोड कशी करू ग बाई कडू कारल्याची भाजी, कडू कारल्याची भाजी. हो.
अहो मंडळी, हिच्या मैत्रिणी येतात त्यावेळेला धुट्टे अडकवते की आंब्याला जाते.
काळसात अडकली की निघते. माझी गंगे आली जरा बसली की तर डोसकच उठत आहे बघा.
<laughs> मंडळी काय सांगू तुम्हाला, लय हसण्यासारखी गोष्ट आहे. हे बघा, आजकाल तुम्हाला माहिती आहे पोरासनी पोरी मिळणार आहे की नाही?
हा बरोबर आहे, बरोबर.
अहो पोरीला पोरग मिळणं सोपं झालंय, पण पोरासनी पोरी मिळणार. आता पोरी चांगल्या शिकायल्यात आहे की नाही, पण पोर हे मोबाईल घेऊन सारखं ते मेसेज का चॅटिंग करत बसले आणि त्याच्यामुळं पोरासनी पोरी पोरी मिळणार. आणि नवका ह्या माझ्या सासूबाईला आणि हिच्या त्या काळ्या बिलिंदा कार्ट्याला माझ्यासारखी गोरी गोमटी हाय की नाही, हाय की नाही, हाय की नाही गोरी गोमटी? आ कुणीतरी हाय म्हणा, अहो जे हाय ते हाय म्हणावं की माणसानं. माझ्यासारखी गोरी गोमटी, नाका डोळ्यात निट्ट सुगा, नक्षत्रावानी लक्ष्मीच्या मुकिट्यासारखी असली सुनबाई मिळाली सासूला माझ्या, आणि हिच्या त्या बिलिंदर कार्ट्याला बायको म्हणून मिळाली. आणि नव का माझी सासू ही पळवून लावायलाच बसली या माझ्या.
हो.
आणि बघा मी कालच्या धरणं मी नवऱ्याला बोलायला बघती या, तर ते नवरा नाही का त्या मांजरीनं कान टवकर लावली इकडं इकडं बघतो या आणि म्हणतोय कसं, अरे का बघ, अरे का बघ. अहो, मंडळी, हिच्या पोराला पोरगी बायको म्हणून मिळाली हीच किती मोठी गोष्ट आहे. माझ्या नवऱ्याला केली
हिन बोलायची चोरी, मानाहीच्याच हातामध्ये माझ्या संसाराची दोरी. पोर करीती आजी आजी, नाही बोलायला राजी. पोर करीती आजी आजी, नाही बोलायला राजी. गोड कशी करू ग बाई, कडू कारल्याची भाजी. गोड कशी करू ग बाई, कडू कारल्याची भाजी, कडू कारल्याची भाजी. हो.
अगं किती आहे घेतील तुझ्या जिभेला हाड आहे का?
अहो मंडळी,
जिभेला कुठं हाड असते का मंडळी? काही येड्या वा येड्या बाई
अहो मंडळी, अहो मंडळी, माझं बी जरा ऐका.
सांगू नका तुम्ही.
सदान कदा हिचा आरशा पुढे उभं राहणं, येताना जाताना वाजे पायात पैंजण.
सदा कदाही
किती करू फजिती नाही ऐकायला राजी,
ते ऐकत जमाना कुठं आहे, आमची सासू कुठं आहे,
नाही ऐकायला
नसते ऐकत.
बाई, कडू कारल्याची भाजी.
काही म्हणते बघा, कडू कारल्याची भाजी कुठे गोड होत असते का?
गोड करा बाई, कडू कारल्याची भाजी, कडू भाजी हो.
एका जनार्दनी राज्य माझे येईल. हाय की रे मंडळी? हो म्हणा, हो म्हणा, हो म्हणा. आई सासूचं किती दिवस राहतंय? सुनाचंच राज्य असतंय सगळं. कुलपेटीच्या, कुलपाच्या, कपाटाच्या, घराच्या, शेताच्या सगळ्या चाव्या सुनाच्याच हातात राहतात. एका जनार्दनी राज्य माझेच येईल आणि कोपऱ्यात बसायची जागा मी सासूला दावीन.
एक जनार्दनी राजा माझेच येईल, अन कोपऱ्यात बसायची जागा सासूला दावील.
एका जनार्दनी.
नाही करणार हाजी हाजी, राहील एकटी मी माझी. नाही करणार हाजी हाजी, राहील एकटी मी माझी. गोड कशी करू ग बाई कडू कारल्याची भाजी. गोड कशी करू ग बाई कडू कारल्याची भाजी, कडू कारल्याची भाजी हो.
नाही हो मंडळी, माझी सून गुणाची आहे. गुणा सगुणा ये ग, तुला मी भाजी शिकवते, ये.
जवळ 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 घे बाई.
ये, मी तुला भाजी शिकवते. हे बघ, हे कारलं घ्यायचं, खसखस चिरायचं, खसखस धुवायचं, ह्याला थोडेसे चिंचेचा बुटूक, गुळाचा खडा टाकायचा, छान लसणाची फोडणी द्यायची.
लय गोडीत आली बघा सासू माझी. एकटी राहायची वेळ आली की आली बघा ठिकाणावर. कशी गोड गोड बोलती. हॅलो हॅलो हॅलो, नाही पहिलं.